नमस्कार, मी Santosh Ratnaparkhe सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. आपणास माहीतच आहे की संपूर्ण राज्यभर मुख्यमंत्री स्वच्छ शाळा सुंदर शाळा हा जो उपक्रम सुरू आहे, एक जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी या कालावधीमध्ये आपल्याला विविध उपक्रम घ्यायचे आहेत आणि त्या संदर्भातील फोटो आपल्याला अपलोड करायचे आहेत पोर्टलवरती. त्यातील एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे स्वच्छता मॉनिटर, ज्याला दहा गुण आपल्याला त्या ठिकाणी दिलेले आहेत. तर स्वच्छता मॉनिटरची नोंदणी आपल्याला करायची आहे प्रत्येक शाळेला, त्या संदर्भातला व्हिडिओ आहे. तर मी सर्वप्रथम पाच स्वच्छता मॉनिटर डॉट इन या साईटवरती जाऊन त्याला हे केलेलं आहे. तर ओपन झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. त्यानंतर इथं आपल्याला पहा स्कूल लॉग इन यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपणाला अशा प्रकारे पहा इंटरफेस दिसेल. स्वच्छता मॉनिटर हॅश या ठिकाणी हॅशटॅग वापरलेला आहे पहा. हे फेज टू आहे, फेज वन या अगोदरच संपन्न झालेला आहे, पण याला या उपक्रमामध्ये ॲड केलेला आहे. तर परत आपणाला स्कूल <coughs> लॉग इनमध्ये school <coughs> UDISE number only eleven numbers in English इथे या ठिकाणी टाकायचं आहे. बघा मी टाकतोय, आपल्या शाळेचा युडायस कोड या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे आणि त्यानंतर एंटर या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर थोडं साईड स्लो चालते पहा, तर थोडं आपल्याला संयमानं घ्यावं लागेल, कारण स्वच्छता मॉनिटर नोंदणी करून त्याचे दहा गुण आपल्याला घ्यायचे आहेत. पहा ओपन झालेलं दिसते आपल्याला स्कूल लॉग इन. बघा आमच्या शाळेचे एवढे स्कूल, त्यात डिव्हिजन छत्रपती संभाजीनगर आहे, डिस्ट्रिक्ट परभणी आहे, ब्लॉक पूर्ण आहे, स्कूल टाईप या ठिकाणी दिलेला आहे. तर ऑलरेडी तुम्हाला प्रिन्सिपल नेमपर्यंत तिथं ऑलरेडी असणार आहे, पण जे माहिती नाही ज्या त्या ठिकाणी <coughs> रिकामे बॉक्स आहेत त्या ठिकाणी मात्र आपणाला ते ॲड करायचे आहेत. तर इथे माझं ॲड केलेलं आहे पहा. आणि ॲड करण्यासाठी ऑप्शन टाईप काय आहे पाहिजे, उदाहरणार्थ इथे बघूया आपण लँग्वेज ऑफ कम्युनिकेशन. इथे आपण जेव्हा क्लिक करू तर इथं ऑप्शन येतील मराठी, इंग्लिश, प्रत्येकाला ऑप्शन आहेत. तर इथं महत्त्वाचं काय <coughs> ॲड करायचं बघा, सोशल मीडिया इन युजर. तर इथं जे आपण एक शिक्षक या ठिकाणी कोऑर्डिनेटर म्हणून <coughs> आपल्या शाळेतील देणार आहोत, इथं माझं नाव दिलेलं आहे.
त्याचा मोबाईल नंबर कोऑर्डिनेटरचा, त्यानंतर आपल्या शाळेतील विद्यार्थी तर ऑलरेडी दिसतील. काय बदल असतील तर <coughs> आपण त्यात बदल करू शकता. Total teaching and non teaching staff इथं आपल्याला नोंदवायचं आहे. लँग्वेज मराठी निवडले निवडलेले. आता फेसबुक, तर फेसबुकचा आपला I D बा फेसबुकच्या प्रोफाईलवरती गेल्यानंतर तुम्हाला तिथं <coughs> I D दिसतो, तो कॉपी करायचा आणि इथं येऊन पेस्ट करायचा. त्यानंतर इंस्टाग्राम हँडलवर देखील आपला जो I D आहे तो देखील कॉपी करून इथं पेस्ट करायचा आहे. ट्विटर, बा मी त्या ठिकाणी ट्विटरचं माझा I D देखील पेस्ट केलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला परत इथे एक सांगितलं, reference for having student watch film Let's Change. तर एक let's change नावाचं चित्रपट दाखवायचा, त्यासाठी आपल्याला इथे तीन ऑप्शन आहेत. At school with hired equipme equipment, at school with own equipment आणि online link to student as homework. यापैकी तुम्हाला योग्य निवडायचं आहे. तुम्ही विद्यार्थ्याला लिंक पाठवणार आहेत का शाळेत दाखवणार आहेत याप्रमाणे. आणि इथं ॲक्टिव्हिटी, तर तिथं बघा ॲक्टिव्हिटीमध्ये तीन प्रकार आहेत. बेसिक ॲक्टिव्हिटी का पेएबल आहेत, तर आपण बेसिक ॲक्टिव्हिटी करूया. नो रजिस्ट्रेशन फी आपण त्या ठिकाणी सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर enter the password to update अशा प्रकारे काही आहे, पण इथं पासवर्ड तुम्हाला क्रिएट करायचा आहे, तुम्ही केलेला आहे ऑलरेडी. आणि पासवर्ड तो आपल्या लक्षात ठेवायचा आहे, म्हणजे ज्या ज्यावेळी तुम्हाला यामध्ये काय अपडेट करायचं असेल त्यावेळी तुम्ही अपडेट करणार आणि शेवटी अपडेट या बटनावरती तुम्ही क्लिक करणार. आणि जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला काय होईल, एक मेसेज येईल. तो मेसेज तुम्हाला तो कॉपी करून आपल्या व्हॉट्सॲपवरती कुठेतरी पेस्ट करून ठेवायचा आहे आणि तो हॅशटॅग वापरून तुम्हाला काय करायचं आहे, तर ते मी दाखवतो पहा एक कशा प्रकारचा मेसेज येतो. माझा पासवर्ड मी एंटर करतोय, तुम्हाला तो नवीन क्रिएट करायचा आहे. अपडेट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पहा अशा प्रकारचा एक मेसेज त्या ठिकाणी येणार आहे आणि तो मेसेज तुम्हाला फेसबुकवरती आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांकडून त्यांनी जी कृती राबवली स्वच्छतेच्या बाबतीत, गावात एखादी चूक एखाद्या व्यक्तीने केली असेल तर ती चूक त्यांना थांबवायला लावायची आणि त्याचा मुलांनी सांगितलेल्या कृतीचा व्हिडिओ आपल्याला करायचा आहे. तर अशा प्रकारे <clears throat> सर्वांनी याचं रजिस्ट्रेशन करूया.